स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण हिवाळा स्पेशल, विंटर स्पेशल शेंगदाण्याचे लाडू पाहणार आहोत. ही रेसिपी खूप प्रोटीनयुक्त आणि भरपूर फायबरयुक्त अशी ही लाडूची रेसिपी आहे. आपण अर्धा किलो शेंगदाणे घेतलेत, मंद गॅसवर ते छान असे खरपूस भाजून घेणार आहोत. रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे, म्हणजे तुम्हाला कळेल कशी बनवली. त्यासाठी आपण पिस्ते घेतलेत, बदाम घेतले आहेत, काजू घेतलेत आणि मनुके. तुमच्याकडे अजून दुसरे काही ड्राय फ्रूट्स अवेलेबल असतील तर ते घेऊ शकता. आणि एक वाटी सेंद्रिय गूळ घेतला. शेंगदाणे आणि ड्राय फ्रूट्स अशा प्रकारे आपण बारीक करून घेतले. मिक्सरलाच आपण गूळ घालून छान असं फिरवून घेणार आहोत. आपण अजूनही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. ते फिरवून झालं की त्यामध्ये आपण तूप टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जाडसर हवं असेल तर तुम्ही जाड पण ठेवू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपण सर्व बनवून घेतलं आहे. एकसारखं सर्व एकत्र करायचं आहे, म्हणजे गूळ सगळीकडे लागेल. मिक्सरला फिरवला आहे म्हणजे लागणारच, तरी पण एकसारखं करून घ्यायचं आहे. खूप छान थंडीमध्ये ज्यांना HB कमी आहे त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे. HBचं प्रमाण शेंगदाणे आणि गुळाने वाढतं. ड्राय फ्रूट्सने पण आपल्याला ऊर्जा मिळते. थंडीमध्ये थंडी वाजते ती ऊर्जा निर्माण होते ह्यानी. हे बघू शकता आपण किती सहजरित्या लाडू वळता येत आहेत. आपण जास्त तुपाचा वापर पण केला नाही, बघितलं आहे तुम्ही, फक्त एकच चमचा टाकला आहे मी एका वेळेस, तरी पण बघा किती सुंदर लाडू झाले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये सुकं खोबरं पण भाजून बारीक करून घालू शकता. मी नाही घातलं कारण एवढे भरपूर झालेत लाडू. मग तुमच्याकडे तुम्हाला हवं असेल तर खोबरं बारीक करून, खारीक पण बारीक करून तुम्ही तेलामध्ये तळून ती छान असे ते पण त्यामध्ये मिक्स करू शकता. ही सुंदर रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. बघा किती सुंदर झाले आहेत, मऊसूत. बघा किती सुंदर, अगदी चव पण एकदम छान. सेंद्रिय गूळ वापरला आपण, कुठल्याही केमिकलचा गूळ वापरला नाही, त्यामुळे पौष्टिक अशी भरपूर प्रोटीनयुक्त असे गूळ शेंगदाणा लाडू ही रेसिपी आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे.